संस्कृतीचे वडील संजय राऊत हे पोलीस कर्मचारी आहेत. अठ्ठावीस जानेवारीला संजय राऊत यांची मोठी मुलगी संस्कृती घरात एकटी होती. संस्कृतीची आई आणि छोटी बहीण परिसरामध्ये असलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेल्या होत्या. दोघीही जेव्हा घरी आल्या तेव्हा त्यांना संस्कृतीच्या खोलीमध्ये तिचा मृतदेह जमिनीवर पडलेल्या अवस्थेत मिळाला. ओढणीच्या साहाय्यानं संस्कृतीचा गळा घोटण्यात आला होता. तसंच तिच्या नाकातून आणि तोंडातूनही रक्त बाहेर आलं होतं. राऊत कुटुंबाला संस्कृतीचा मृतदेह पाहताच धक्का बसला. यानंतर त्यांनी पोलिसांना बोलावलं. सुरुवातीला पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती, पण घटनेच्या तीन दिवसानंतर डॉक्टरांनी संस्कृतीचा प्राथमिक पोस्टमॉर्टम रिपोर्ट पोलिसांना दिला. यात श्वास कोंडल्यामुळं संस्कृतीचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. तसंच मृत्यूआधी संस्कृतीची कुणासोबत तरी झटापट झाल्याचा संशय व्यक्त केला गेला. यानंतर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन संस्कृतीच्या कुटुंबासोबत चर्चा केली. यानंतर गाडगे पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी राऊत कुटुंबासह संस्कृतीच्या संपर्कात असलेल्या तिवसाच्या एका तरुणीचाही पोलीस स्टेशनमध्ये चौकशी केली. तसेच संस्कृतीला मोबाईलवर हाय मेसेज पाठवणाऱ्या तरुणाचीही पोलिसांनी चौकशी केली, पण पोलिसांच्या हाती ठोस काहीही लागलं नाही. त्यामुळे संस्कृतीच्या हत्येचं गूढ दहा दिवसानंतरही कायम आहे. हत्या प्रकरणाचा उलगडा करण्यात अमरावती पोलिसांना अजूनही यश आलेलं नाहीये.